नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचं बातमीपत्र पुणे लोक. अनधिकृत बांधकाम केल्यास नगरसेवक पद जाणार, निवडणूक आयोगाचा कठोर निर्णय. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने उमेदवारांसाठी मोठा आणि कठोर निर्णय घेतला आहे. आ- यापुढे अनधिकृत बांधकाम करणाऱ्या उमेदवाराला थेट अपात्र ठरवण्याचा निर्णय आयोगाने घेतला असून यासाठी उमेदवारांच्या प्रतिज्ञापत्राच्या नमुन्यात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाने सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या नवीन आदेशानुसार एखाद्या उमेदवाराने किंवा त्याच्या पती अथवा पत्नीने अनधिकृत बांधकाम केल्यास किंवा तसे आढळल्यास संबंधित उमेदवार निवडणूक लढवण्यास अपात्र ठरणार आहे. तसेच निवडून आल्यानंतर जर अतिक्रमण किंवा अनधिकृत बांधकाम केल्यास किंवा त्याला समर्थन केल्यास आणि हे सिद्ध झाले तर संबंधित नगरसेवकाचे पद हे रद्द करण्यात येणार आहे. या नव्या नियमानुसार उमेदवारांना नामनिर्देशन पत्रासोबत सादर कराव्या लागणाऱ्या प्रतिज्ञापत्रात पहिल्या पानावर अनधिकृत बांधकामाबाबत स्पष्ट हमी देणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामांवर आळा बसवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या महापालिका निवडणुकीमध्ये उमेदवारांची छाननी अधिक कठोर होणार असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा पुणे लोक.